श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मोहिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला एके ठिकाणी फक्त एक दिवा जो आहे तर तो लावून ठेवायचा आहे. तुम्हाला जर शनीचा त्रास असेल, काही ग्रहदोष असतील किंवा आपला पितृदोष नष्ट व्हावा यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच आवर्जून एक वस्तू आपल्याला या दिव्याखाली ठेवायची आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. ज्योतिषशास्त्रानुसार मोहिनी एकादशीचे जर आपण व्रत केले तर अनेक पापांचा नाश होत असतो. तसेच या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली जाते. प्रत्येक एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व असते. आपण जेव्हा विष्णूंची पूजा करतो तर तेव्हा त्याचे शुभ फळ हे आपल्याला मिळत असते. हिंदू पंचांगानुसार यावर्षी मोहिनी एकादशी ही 18 मे सकाळी 11 वाजून 23 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही एकादशी तिथी 19 मेला दुपारी 1 वाजून 50 मिनिटांनी संपणार आहे. म्हणजेच एकादशी जी आहे तर ती 19 मेला आहे. म्हणजे मोहिनी एकादशी जी आहे तर ती 19 मेला असणार आहे आणि या दिवशीच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा दिवा कुठे लावायचा आहे? आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतोच, मुख्य दरवाजामध्ये लावतो, तुळशी मातेजवळ लावतो, परंतु एकादशीच्या दिवशी आपल्याला अजून एक दिवा लावायचा आहे, तो म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली. पिंपळाचे जे झाड आहे तर ते विष्णूंचेच एक रूप आहे आणि ज्या ठिकाणी विष्णू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मीसुद्धा असते. आपले दारिद्र्य नष्ट व्हावे, आपला पितृदोष कमी व्हावा, शनिदोष कमी व्हावा तर यासाठीच आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आपण पिंपळाची पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला हा दिवा लावायचा आहे. पिंपळ वृक्ष जो आहे तर आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ आणि पूजनीय मानला जातो. तसेच आपण जेव्हा पिंपळाच्या झाडाची पूजा करतो तेव्हा आपल्याला आपल्या पितरांचे सुद्धा आशीर्वाद मिळतात आणि पितृदोषापासून आपली मुक्तता होत असते. तसेच शनीचा त्रास कमी व्हावा यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा पिंपळाचे जे झाड आहे तर ते अत्यंत शुभ मानलेले आहे आणि यामुळे आपल्याला संपत्ती आणि समृद्धी जी आहे तर ती मिळत असते. आणि म्हणूनच तुम्हाला हा उपाय एकादशी तिथीला करायचा आहे, कारण पिंपळाचे झाड हे विष्णूंचे रूप आहे आणि त्यामुळेच आपल्याला विष्णू आणि लक्ष्मी या दोघांचे सुद्धा आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होणार आहेत. तसेच आपल्याला सर्व देवदेवतांचे सुद्धा आशीर्वाद मिळून अक्षय पुण्य प्राप्त होत असते. म्हणूनच आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे आणि पिंपळ वृक्षाला आपल्याला प्रदक्षिणा सुद्धा घालायच्या आहेत, ज्यामुळे आपल्याला पूर्वजांचे आशीर्वाद मिळणार आहेत आणि आपली सर्व प्रकारची जी पापे आहेत तर ती नष्ट होणार आहेत.
तसेच पिंपळावर नेहमी शनीची छाया असते, त्यामुळे शनिदोष जे आहेत तर ते सुद्धा दूर होत असतात. स्वतः शनिदेवांनी सांगितलेले आहे की जो कोणी पिंपळ वृक्षाची पूजा करेल तर त्याचा जो काही शनीचा त्रास आहे किंवा त्या व्यक्तीला जी काही शनीची साडेसाती आहे तर ती कमी होईल. आता हा उपाय करायचा आहे संध्याकाळी प्रदोषकाळी 6:30 ते 7:30, आपण ज्याला तिन्ही सांजेची वेळ म्हणतो त्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. या वेळेमध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती पृथ्वीवरती फिरत असते. एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे आणि तसेच आपल्याला कणकेचा एक दिवा तयार करायचा आहे. बघा, दिवा हा तुम्हाला कणकेचा आणि चौमुखीच तयार करायचा आहे, परंतु एवढा वेळ नसेल तर मात्र तुम्ही निरंजन किंवा पंतीचा वापर करू शकता. परंतु आपल्याला या दिव्यामध्ये 4 वाती घालायच्या आहेत आणि यामध्ये आपल्याला तिळाचे किंवा मोहरीचे तेल घालायचे आहे. आता जर तुमच्याकडे तिळाचे किंवा मोहरीचे तेल नसेल तर जे तेल तुम्ही वापरता ते घाला आणि यामध्ये थोडेसे काळे तीळ किंवा थोडीशी काळी मोहरी जी आहे तर ती तुम्ही टाकू शकता. आणि हा दिवा आणि आपलं जे तांब्याभर आपण पाणी घेतलेलं आहे ज्यामध्ये साखर घातलेली आहे तर हे पाणी घेऊन पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला दिवा जो आहे तर तो अक्षता ठेवून त्यावरती ठेवायचा आहे. म्हणजे थोडेसे तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. आणि यानंतर हा दिवा जो आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता आणि फूल अर्पण करायचं आहे. यानंतर तांब्यावर जे पाणी आहे तर ते आपल्याला पिंपळ वृक्षाला गोलाकार प्रदक्षिणा घालत हे पाणी तुम्हाला उजव्या हाताने घालायचं आहे. म्हणजे उजव्या हातामध्ये तांब्या घ्यायचा आहे आणि हे पाणी आपल्याला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर पिंपळ वृक्षाला हे पाणी घातल्यानंतर तुम्हाला 11 प्रदक्षिणा पिंपळ वृक्षाला घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर तुम्ही पिंपळ वृक्षाला काळे तीळ अर्पण करू शकता किंवा काळे उडीद अर्पण करू शकता, फुले अर्पण करू शकता. त्यानंतर धूप, अगरबत्ती तर याने ओवाळू शकता. आणि यानंतर आपल्याला तेथे झाडाखाली बसायचं आहे आणि पिंपळ वृक्षाच्या खोडाला हात लावून माता लक्ष्मी आणि विष्णूंचे स्मरण जे आहे तर ते करायचं आहे. आणि आपली जी समस्या आहे, शनिदोष दूर व्हावा किंवा पितृदोष नष्ट व्हावा किंवा तुमची पैशासंबंधी समस्या असेल तरीसुद्धा ती समस्या आपल्याला बोलायची आहे आणि ती समस्या दूर व्हावी, माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये कायमचं अखंड वास्तव्य राहावं म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. दिवा तसाच पिंपळ वृक्षाखालीच ठेवायचा आहे आणि घरी येताना आपल्याला मागे वळून पाहायचं नाही. त्याप्रमाणेच आपण जो उपाय करतोय तर तो उपाय गुपचूप करायचा आहे, कोणालाही सांगायचं नाही, घरी परत येताना कोणाशीही बोलायचे नाही. तर अशा प्रकारे अतिशय साधा सोपा उपाय जो आपण प्रत्येक एकादशीला करू शकतो.
या उपायाचे जर आपल्याला चांगले रिझल्ट हवे असतील तर दिवा वापरताना कणकेचा आणि चौमुखीच दिवा वापरायचा आहे. यामध्ये आपल्याला 4 वातीच घालायच्या आहेत आणि तिळाचे किंवा मोहरीचे तेलच वापरायचे आहेत, ज्यामुळे आपल्याला याचे जे रिझल्ट आहेत तर ते 100% मिळतील आणि विष्णूंचे आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतील.